संजय गांधी निराधार योजनेचे पैसे कालपासून बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काल सकाळी ठीक दहा वाजल्यापासून बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. परंतु आणखी बरेच म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त लाभार्थी असे आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये अजून संजय गांधी निराधार योजनेचा एकही रुपया जमा झाला नाही. भले लेट का होईना, पण या महिन्यामध्ये जो हप्ता संजय गांधी निराधार योजनेचा किंवा निराधार योजनेचा योजनेमध्ये येणारे दिव्यांग बांधव असतील या संदर्भातील जो हप्ता होता तो हप्ता या महिन्याचा त्यांच्या खात्यामध्ये कालपासून जमा व्हायला सुरुवात झाला आहे. तसं पाहिलं तर दरवेळी पाच ते सहा लय जास्तीत जास्त आठ तारखेपर्यंत जमा होतो, परंतु आत्ता मात्र या टायमिंगला लेट झाला आहे आणि तो लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्ता कालपासून जमा व्हायला सुरुवात झाली आहे. परंतु बऱ्याच लाभार्थ्यांच्या कमेंट्सच्या माध्यमातून प्रश्न येत आहेत की आमच्या खात्यामध्ये अजूनही एक रुपयाही जमा झाला नाही आणि अशाच लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आजचा व्हिडिओ असणार आहे. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमधून मी हेही सांगणार आहे की निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत, मग त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे असतील, त्यामध्ये दिव्यांग योज योजनेचे जे लाभार्थी असतील, विधवा महिला असतील किंवा दिव्यांग अपंग महिला असतील, या सर्वांसाठी सरकारने पुन्हा काही सात ते आठ नवीन योजना सुरू केलेल्या आहेत आणि त्या योजनांचा लाभ कसा घ्यायचा किंवा कोणाला या योजना मिळणार आहेत, परवाच याची घोषणा केलेली आहे सरकारने. आणि या ह्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ कसा घ्यायचा आणि त्या योजना कोणाला आहेत, पात्रतेच्या अटी काय असणार आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमधून इन डिटेल पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहिल्यांदा आपण संजय गांधी निराधार योजनेचा आत्ताच्या हप्त्यासंदर्भातील अपडेट पाहणार आहोत आणि त्यानंतर मग ज्या योजना सुरू केल्या आहेत त्या योजना कुणासाठी आहेत आणि सरकारने कोणत्या हेतूने सुरू केल्या आहेत याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहत. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. कालपासून संजय गांधी निराधार योजनेतील बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले. काल सकाळी दहा वाजल्यापासून पैसे वाटपास सुरुवात केली आहे, परंतु बरेच लाभार्थी असे आहेत ज्यांच्या खात्यामध्ये अद्याप एक रुपयाही आला नाही. आता काल ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत त्यांना आज आले असतील, बरेच असे लाभार्थी असतील आजही न येणार नाहीत, उद्या येणार नाहीत, असे बरेच लाभार्थी असणार आहेत. परंतु याची प्रोसेस चार ते पाच दिवस चालणार आहे. म्हणजे पाच दिवसामध्ये जर तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत तर मग तुम्ही समजायचं की तुमच्या जो संजय गांधी निराधार निराधारांसाठी जी तुमच्या योजनेमध्ये काहीतरी काहीतरी कमी असेल असं समजायचं. ते कसं पाहायचं तर तुम्ही त्यासाठी पाच दिवस पूर्ण झाल्यानंतर पाच दिवस पाच दिवसामध्ये तुम्हाला पैसे जर आले नाहीत तर तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेसाठी जी पोर्टल ओपन केलं आहे, जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला पाहायचं आहे. ती वेबसाईट खूप स्लो चालते, परंतु त्या वेबसाईटवरती जाऊन किंवा तुम्ही तहसीलदार कार्यालयात जाऊन ते तिथे तुम्हाला वेबसाईट ओपन करून सांगतील की तुमचे पैसे का आले नाहीत किंवा तिथं रिझन ही सुद्धा सांगितलं जाणार आहे. म्हणजे पैसे का आले नाहीत याचं रिझन काय आहे किंवा पैसे आले असतील तर काही जणांचं असं झालं आहे की बँकेचे दोन ते तीन अकाउंट आहेत आणि त्यामुळे कोणत्या अकाउंटमध्ये आलं हे माहीत नसतं, त्यामुळे तिथे तुम्हाला समजणार आहे. त्यावेळेस तुम्हाला समजणार आहे की संजय गांधी निराधार योजनेचे जे तुमचे पैसे आहेत ते पैसे का आले नाहीत, आले असतील तर कोणत्या बँकेत आले नाही आलेले आहेत किंवा संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे आलेले नाहीत त्याची कारणे नेमकी काय आहेत हे सुद्धा तिथे स्पष्टपणे सांगितलं जाणार आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेचे निराधारांसाठी ज्या ज्या योजना आहेत, दिव्यांग योजना असेल, या सर्व योजनांचे पैसे कालपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ज्यांच्या झालं नाही त्यांनी पाच दिवस वाट बघा आणि त्यानंतर तुम्ही वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता आणि तिथून पुढची जे तुमचं क एखादं डॉक्युमेंट्स एखादे कागदपत्र कमी आहे ती कागदपत्र तुम्ही पुन्हा तहसीलदार कार्यालयात जमा करू शकता. म्हणजे तुमचं नेक्स्ट महिन्यापासून जे अनुदान मिळणार आहे ते अनुदान रेग्युलर मिळणार आहे. तुम्हाला माहीत आहे दिव्यांगांसाठी अनुदान अडीच हजार रुपये केलेलं आहे, त्यामुळे आणि बाकीच्यांचं सुद्धा अनुदान अडीच हजार रुपये लवकरच होणार आहे. माननीय बच्चू कडू यांचा लढा सुद्धा चालू आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तर सर्वात महत्त्वाची अपडेट होती ही. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची मी पहिल्यांदाच सांगितलं की निराधारसाठी सात ते आठ योजना पुन्हा चालू केलेल्या आहेत आणि त्या योजनांचा लाभ कसा घ्यायचा, त्या योजना कोणासाठी आहेत हेच आपण इथून पुढेच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर सग सगळ्यात पहिली योजना आहे ती दिव्यांगांसाठी. दिव्यांगांसाठी योजना आहे, अशी योजना आहे की त्यांच्या विवाहासाठी अनुदान मिळणार आहे आणि हे अनुदान कशातून मिळणार आहे, ते सेस फंडातून मिळणार आहे. आता प दोन ते तीन दिवसापूर्वीच राज्य सरकारने याची घोषणा केली आहे की सेस फंडातून अनुदान दिलं जाणार आहे निराधार बांधवांसाठी. परंतु सेस फंड म्हणजे काय, तर सेस फंड म्हणजे जो स्वयं ज्या संस्था असतात त्यांच्याकडून जे कर घेतला जातो त्या कर अगदी लाखो कोट्यावधी स्वरूपात असतो आणि या हाच कर निराधार बांधवांसाठी किंवा आश्रम असतील त्यांच्यासाठी वापरला जातो आणि याच करा याच करातून दिव्यांगांसाठी असेल किंवा निराधार बांधव जे आहेत त्या बांधवांसाठी सरकारने सात ते आठ योजना चालू केलेल्या आहेत आणि याच करातून सरकार शंभर टक्के अनुदान या योजनातून दिव्यांगांना किंवा बाकी निराधार बांधवांना देणार आहे. तर सर्वात पहिली योजना पाहिली दिव्यांगांसाठी, दिव्यांगांच्या विवाहासाठी. यासाठी काय तर दिव्यांग दोन्हीही दिव्यांग असतील, म्हणजे एक मुलगी आणि मुलगा दोन्हीही दिव्यांग असतील आणि त्यांचं लग्न जर होत असेल तर त्यांच्या विवाहासाठी हे शंभर टक्के अनुदान हे दिलं जाणार आहे सरकारच्या माध्यमातून. ही पहिली दिव्यांगांसाठी योजना आहे. त्यानंतरची दुसरी योजना आहे पिठाची गिरणी. पिठाची गिरणी संदर्भातील एक इन डिटेल व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर परवा पोस्ट केला आहे. कोणत्या महिलांना ही पिठाची गिरणी ही सांगायचं झालं तर फक्त दिव्यांग महिलांना मिळणार आहे. म्हणजे दिव्यांग महिलांना शंभर टक्के अनुदान अनुदानावर मोफत पिठाची चक्की मिळणार आहे. याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी परवा पोस्ट केला आहे. तुम्हाला त्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहे, तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे याची सर्व माहिती असणारा एक इन डिटेल व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर परवा पोस्ट केला आहे. दिव्यांग महिलांनी ते पाहू शकता आणि या योजनेचा लाभ हा घेऊ शकता. काही जिल्ह्यांमध्ये ही योजना सुरू सुद्धा झालेली आहे आणि थोड्याच दिवसापुरती ही योजना असणार आहे. त्यामुळे तुम्हाला या योजनेचा जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन इन डिटेल तो व्हिडिओ पाहू शकता. ही आहे दिव्यांग महिलांसाठी योजना. त्यानंतर मुला मुलींसाठी सायकल योजना, ही सुद्धा दिव्यांगांसाठीच योजना आहे. म्हणजे किंवा ही निरा पूर्ण निराधार बांधवांसाठी योजना आहे, कारण मुलांसाठी वेगळ्या सायकल आणि मुलींसाठी वेगळ्या सायकल याआधी ही योजना सरकारने काढली होती, परंतु खूप दिवसातून ही योजना पुन्हा सरकारने या सेस फंडातून चालू केली आहे. मुलांसाठी वेगळी सायकल, मुलींसाठी वेगळी सायकल हे चालू केले आहे. काही दिव्यांगांसाठी दिव्यांगांच्या सायकल असतात त्यासुद्धा सरकार दिव्यांगांना शंभर टक्के अनुदानावर दिलं देणार आहे सायकल. ही पुढची आहे सायकल योजना. त्यानंतर झेरॉक्स मशीन योजना. आता ही योजना फक्त दिव्यांगांसाठी आहे. झेरॉक्स मशीन योजना ही दिव्यांगांसाठीची योजना आहे. दिव्यांग त्यामध्ये अशी कोणतीही अजून तरी अट घातली नाही की इतकं टक्के दिव्यांग असावं. म्हणजे काही योजनांना असतं की पा चाळीस टक्के, पंचेचाळीस टक्के, साठ टक्के दिव्यांग असेल तर ते या योजनेचा लाभ मिळणार, असं बऱ्याच योजनांना असतं. परंतु अजून तरी या झेरॉक्स मशीनबाबतची योजना आहे, या योजनेसाठी अट घालण्यात आली नाही. त्यामुळे दिव्यांगांनी या योजनेचा फायदा घ्यायचा आहे. त्यानंतर पुढची योजना आहे ती शेतीसाठी मोटार पंप. शेतीसाठी जे शेतकरी दिव्यांग आहेत किंवा शेतकरी निराधार आहेत, निराधार बांधवांसाठी ज्या पात्रता आहेत त्या पात्रतेत जे शेतकरी बसत आहे त्या शेतकऱ्यांना मोटार पंप जो शेतीसाठी लागतो, जो मोटार पंप असतो तो सुद्धा शंभर टक्के अनुदानावर देणार असल्याचे आणि हा हे सेस फंडातून देणार असल्याचे राज्य सरकारने स्पष्ट केले आहे. त्यानंतर पुढची योजना आहे ती म्हणजे महिलांसाठी, तेही दिव्यांग महिलांसाठी, दिव्यांग महिलांसाठी शिलाई मशीन मिळणार आहे.
आता ब यासाठी सुद्धा कोणती अजून तरी अट्ट घालण्यात आलेली नाही की किती टक्के दिव्यांग असावं. दिव्यांग महिलांसाठी शिलाई मशीन मिळणार आहे. हाही सुद्धा सर्वात महत्त्वाची अपडेट दिव्यांग महिलांसाठी आहे. त्यानंतर सौर कंदील. आता ही सौर कंदील योजना सर्व निराधार बांधवांसाठी आहे. सर्व निराधार बांधवांना सौर कंदील मिळणार आहे, तोही शंभर टक्के अनुदानावर. त्यानंतर छोट्या मोठे जे व्यवसाय असतात, म्हणजे निराधार बांधवांना जर छोटा मोठा एखादा व्यवसाय करायचा असेल, फॉर एक्झाम्पल एखाद्याला वडापावचा गाडा टाकायचा असेल किंवा गाड्यावरती कोणताही व्यवसाय करायचा असेल तर शंभर टक्के अनुदानावर त्यांना फिरते स्टॉल गाडी मिळणार आहे. म्हणजे फिरते जे स्टॉल असतात कुठेही फिरवू शकता, असे शंभर टक्के अनुदानावर तुमच्या छोट्या मोठ्या व्यवसायासाठी स्टॉल हे मिळणार आहेत. त्यानंतर शेड. शेड म्हणजे काय, तर तुम्हाला एखादा व्यवसाय करायचा असेल, त्यासाठी शेळीचा, मेंढीचा वगैरे कोणताही व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला मिळणार आहे शेड. शेडसाठी सुद्धा तुम्हाला शंभर टक्के अनुदान ही सेस फंडातून मिळणार आहे. म्हणजेच निराधार बांधवांना, सर्वच निराधार बांधवांना, फक्त दिव्यांगांना नाही तर सर्वच निराधार बांधवांना. त्यानंतर शेतीपूरक जोड व्यवसाय, म्हणजे शेतीपूरक जे जोड व्यवसाय असतात, फॉर एक्झाम्पल कुक्कुटपालन असेल किंवा शेळीपालन असेल, मेंढीपालन असेल, म्हैस पालन असेल, गाई पालन असेल, या सर्वांसाठी सुद्धा तुम्हाला शंभर टक्के अनुदान मिळणार आहे. आणि यासाठी सुद्धा सर्व निराधार बांधव हे पात्र असणार आहेत, फक्त दिव्यांग नाही तर सर्व निराधार बांधव. मी तुम्हाला इतक्या योजना सांगितल्या, यातली काही योजना फक्त दिव्यांगांसाठी आहेत तर बाकीच्या सर्व योजना ही सर्व निराधारासाठी आहेत, म्हणजे त्यामध्ये दिव्यांग सुद्धा येणार. परंतु बाकीचे जे निराधार आहेत, जे निराधार बांधवांच्या पा पात्रतेच्या अटीमध्ये बसतात, संजय गांधी निराधार योजनेचे असतील, तर या सर्व निराधारांना या आताच्या सर्व योजना ह्या मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या योजना सरकारने दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठी घोषणा केलेली आहे. म्हणजे या योजनांची घोषणा मी आत्ता ते सात ते आठ योजना सांगितल्या, त्या योजनांची घोषणा सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीस साठी केलेली आहे. म्हणजे निराधार बांधवांना जवळजवळ एक दीड दोन दीड पावणे दोन वर्ष हातात आहेत की त्यांना या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. त्यामुळे प्रत्येक निराधार बांधवाने या योजनेचा लाभ घेतला पाहिजे, कारण फार थोड्या योजना असतात की शंभर टक्के अनुदानावरती मिळतात. त्यामुळे अशा बऱ्याच योजना सरकारने खूप साऱ्या योजना काढल्या आहेत. नव्वद टक्के अनुदान दिलं जातं, ऐंशी टक्के अनुदान दिलं जातं, वरचं दहा वीस टक्के तुम्हाला भरावं लागतं. परंतु निराधार बांधवांसाठी सरकारने एक खूप मोठी संधी दिलेली आहे. शंभर टक्के अनुदानावर या योजना सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक निराधार बांधवांनी या योजनेचा लाभ हा घ्यायचा आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दोन महत्त्वपूर्ण अपडेट समजले असतील. So video.